MURTIJAPUR तालुक्यातील ग्रामपंचायत हिरपूर अंतर्गत येत असलेल्या ग्राम साखरी येथील रहिवासी बत्तीस वर्षीय युवा शेतकरी प्रवीण पोळकट याने कर्जाला कंटाळून अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान शेतात कीटकनाशक प्राशन केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी हल्लाकल्लोळ झाल्याने प्रवीण याला उपचारार्थ अकोला येथे रवाना करण्यात आले होते. उपचारादरम्यान एकोणवीस नोव्हेंबरच्या रात्री साडेआठ वाजताच्या दरम्यान प्रवीणचा मृत्यू झाला. सदर युवकाने आत्महत्या करण्यापूर्वी त्याच्या मोबाईलमध्ये स्वतः व्हिडिओ रेकॉर्ड करून त्याची क्लिप प्रसारित केली होती. सदरच्या क्लिपमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रवीणच्या अंगावर कोऑपरेटिव्ह बँक तसेच महिंद्रा कोटक फायनान्स कंपनीमार्फत ट्रॅक्टर खरेदी केला होता. सततच्या नापिकीमुळे ट्रॅक्टरचे हप्ते थांबले असल्याने ट्रॅक्टर फायनान्स कंपनीच्या प्रतिनिधींनी घरून ओढत नेला होता. या प्रकरणी फायनान्स कंपनीला दोषी ठरवत आपण आत्महत्या करीत असल्याचे क्लिपमध्ये म्हटले आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृतक प्रवीणच्या पश्चात पत्नी, दोन मुली, आई वडील असा आप्त परिवार आहे. आई नेहमी आजारी राहत असून वडील हे कॅन्सरचे रुग्ण आहेत.
प्रवीण पोळपाट, राहणार साक्री. मी शेतकरी आत्महत्या करीत आहे. माझ्यावर कोऑपरेटिव्ह बँक, महिंद्रा कोटक भरपूर कर्ज आहे आणि उडीदाला भाव नसल्याकारणानं, सोयाबीनला भाव का नसल्याकारणानं मी आत्महत्या करीत आहे. प्रवीण पोळकट. माझा ट्रॅक्टर ओढत नेण्याकरिता रोहन काळे आणि महिंद्रा कोटकची पूर्ण टीम आलेली आहे आणि मी आत्महत्या करणार आहो. तरी पण आत्महत्या माझ्या जबाबदार महिंद्रा कोटक राहील अशी मी विनंती करतो की त्यांना ज कडक सजा झाली पाहिजे आणि माझ्या आत्म्याला शांती तरच मिळेल.
बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, MURTIJAPUR.